परिसरामध्ये वारकरी म्हटलं की धानोऱ्याचं नाव अगदी प्रकर्षानं समोर येतं. पंढरीचा महिन्याचा वारकरी या गावातले इतका एका गावात नव्हता, एकाही गावात नव्हता. पंढरपूरचे वारकरी म्हटलं की बंकट स्वामीचा मठ गजबजलेला कोणामुळे असेल तर का धानोऱ्याच्या वारकऱ्यामुळे गजबजलेला असायचा. आणि तिथं चहा प्यायला पण मिळायचा. पण आमचा या वर्षी चहा पाजणारा नाही इथं. गेल्या वर्षी पण इथं बसलेले असायचे. पायाने चालता येत नव्हतं. सूर्यभान मामा चालता येत नसायचं. कधी कधी भेट झाली की मामा तुम्ही इथं बसून ऐका ना. नाही नाही, इथं काय बरं लागतं वय, तसं तिथं बरं वाटतं, जरा लक्ष लागतं आणि पाहिल्यानंतर आणखीन आनंद वाटतो. ही वारकऱ्याचे शब्द आहेत. ते वारकऱ्याचे शब्द थांबलेत आता. आणखीन दोन वारकरी आहेत बघा, एक संत आणि दुसरे काय नाव त्यांचं, विष्णू अण्णा. हे दोन आहेत. बाकी सगळे वारकरी खूप जीव लावला मला. तात्या मामा असायचे, कुठेही भेट झाली की यायची, लेकरासारखा हातोंडून हात फिरवायची. या लोकांनी खूप प्रेम दिलं मला. विठ्ठल. पंढरपुरामध्ये चातुर्मासात असायचो. सकाळी 4 वाजता प्रदक्षिणाला जायचो. तेव्हा यातला एकही वारकरी जरी दिसला, मठामध्ये गेल्या गेल्या बरोबर सांगायची, सुमंताचं पोरगं आहे बरं की इथं. आमचे वैजनाथजी पंढरपूरला चातुर्मासात आले की त्यांना सूर्यभान मामा सांगायचे, अरे वैजनाथ महाराजाकडे गेलता का नाही, अण्णा इकडे बोलून आपल्याकडं हक्काने बोलवायचे. आणि त्यांचा स्वभाव असायचा, कोणी येऊ द्या, लहान येऊ मोठा येऊ. आजही त्या बंकट स्वामीच्या मठातली अलमारी साक्षी देते. त्या अलमारीमध्ये हो रॉकेलची एक बाटली, पातेलं, एक तांब्या, कुणी बी लहान लेकरू जरी आलं तरी एवढा मोठा वयस्कर महात्मा पण स्वतः उठायचा आणि दूध आणायला जायचा, लहानासाठी जायचा आणि मोठ्यासाठी जायचा. एखादी शेजारचे गाव एखाद्या बरोबर 10 लोक आले, कसं यांना चहा करून पाजावा, अजिबात नाही. स्वतःच्या खिशातले पैसे काढायचे एखाद्याला, अय वैजनाथ किंवा गावातला आणखीन कुणी असेल लहान मोठं, जा बरं एवढी साखर घेऊन ये, चहा तरी करू आपण.
सतत वर हात हात असायचा. ही वारकरी जीवन जगणारी ही मंडळी होती. मी लहानपणी, आता काय सप्ताह करावं तुम्ही, मी तुम्हाला नाव ठेवतो म्हणून नाही, पाहिलंय मी. या लोकांनी मला आकाडा खांद्यावर खेळवलं. मी कधी कधी सणाला इथं असायचो, मला चांगलं आठवतंय, या मारुतीच्या मंदिरापाशी मी लहान असताना खेळायचो. हीच जुनी मंडळी मला तसला ती आसूड करून द्यायची बघा पोळ्याचा खेळायसाठी. तिची वादी तुटली की मी रडायचो. पुन्हा मग मला कुणी ना कुणी यायची, ती वादी वळवून द्यायचं. खूप लाड केले. त्या नंदीवर बसायचो, पोरांबरोबर गोट्या खेळायचो. असं सगळं या जीवन हे माझी जन्मभूमी आहे ही. आणि ह्या लोकांनी मला खूप लेकरासारखं प्रेम लावलं. सतत पाठीमागं पण चर्चा निघायची, कीर्तनाविषयी चर्चा, सतत ही गुणगान गायचे. पण ती आज समोर नाहीत. विठ्ठल. असो, भगवंतांनी त्यांना सद्गती द्यावी हे म्हणणं सुद्धा आपलं मूर्खपणाचं ठरेल. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. भगवान त्यांच्या लेकराला इतर ठिकाणी कसा घेऊन जाईल? निष्काम सेवा केली त्या लोकांनी. लहानपणी सप्ताहाला इथं असायचो. सप्ताह झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भारुडं करायची. तुम्ही काय भारुडं करावा? त्यांचे भारुडं आजही ती डोळ्यासमोर खेळतायत. त्यांचे फेटे, त्यांची ती कपड्याची लपक, बोलण्याची लपक, बाहेर गाऊन भारुड आणून साड्या नेसून करणारा काय भारुड करावं त्यांनी तरी, अशी भारुडं ती माणसं करा. अख्खं गाव त्या भारुडं बघायला असायचं. आणि तिथून पुढं गावात मिरवणूक व्हायची, दिंडी प्रदक्षिणा. खूप आनंद घेतला या लोकांनी. वारकरी जीवन कसं जगावं आणि वारकरी जीवन काय असतंय याचं वळण त्यांनी स्वतःच्या शरीराला लावून घेतलं होतं. विठ्ठलाचे अखंड उपासक बनले होते. त्यांचा विठ्ठल आराध्य बनला होता, इष्ट देव बनला होता. त्यांनी त्या विठ्ठलाची सेवा केली. त्यांनी त्यांचं जीवन अगदी कृतार्थ करून घेतलं. आपल्याला त्यांनी फक्त आशीर्वाद द्यावे, आपलंही जीवन असं व्हावं. विठ्ठल विठ्ठल.